डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बी.आर. आंबेडकर ग्रुपच्या वतीने करण्यात आले अन्नदान वाटप. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती नांदेड शहरात मोठ्या हर्षोल्लासात साजरी करण्यात आली. डॉक्टर बी.आर. आंबेडकर ग्रुप नांदेडच्या वतीने गेल्या 5 दिवसांपासून विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. यामध्ये निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप तसेच शहरातील ITI परिसरात अन्नदान वाटप करण्यात आले.
भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी डॉक्टर बी.आर. आंबेडकर ग्रुपच्या वतीनं अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अन्नदान वाटप करून अनेक सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती नाचण्याबरोबर वाचण्यासोबत ही जयंती साजरी करत आहोत. जय भीम.
डॉक्टर बी.आर. आंबेडकर ग्रुपतर्फे हे दुसरं वर्ष आहे अन्नदान वाटप. या दुसऱ्या वर्षी आम्ही शालेय साहित्य वाटप केले विद्यार्थ्यांना आणि सर्वांना भीमजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बी.आर. आंबेडकर ग्रुप नांदेडच्या वतीने गेल्या 5 दिवसापासून नांदेड शहरात अनेक समाजोपयोगी सामाजिक उपक्रम राबवून भीमजयंती साजरी करण्यात येत आहे. त्यामध्ये निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आणि शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करून आणि आज शेवटचा दिवस भव्य अन्नदान वाटप करून जयंती आम्ही नाचून पण आणि वाचून पण साजरी करण्याचा संकल्प केलेला आहे. धन्यवाद.